तर नमस्कार शेतकरी मंडळी. तर आज आपण खूपच दिवसानं लाईव्ह केली, तर पाऊस वगैरे पण होता. तर चला म्हणलं थोड्याशा गप्पा बिप्पा मारू. तर काय चाललंय काय नाही. तर आपण खूपच दिवसानं लाईव्ह घेतो, जसा टाइम मिळेल तसा लाईव्ह घेतो. संगच लाईव्ह चालू झाली. तर उघडला का तुमच्याकडला पाऊस? तर आज आपण खूप दिवसातून लाईव्ह घेतली. तर काय चाललंय काय नाही आपल्या मंडळीचं बघा विचारून. तर कोणतरी आलतं आपल्या लाईव्हला, गेले. कोण कोण होतं काय? कोण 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 येत आहे? धर सोड करते काय रे?
तर नमस्कार. तर बोला पाणी तुमच्याकडं मंडळी, आणि कोण कुठून लाईव्ह कमेंट करा, कमेंट करत चला. आवाज वगैरे कोण हाय रे? All message okay. तर आवाज येतोय का माझा? आवाज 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 येतोय का? आवाज कोण आहे? कोणतरी आहे तर बोला कमेंटमध्ये, कोण आहे सांगा. तर बोला, काय पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं? तर आमच्याकडं 3-4 दिवस पाऊस झाला, म्हणजे भरपूर नाही झाला पण झाला, बीज पावसावर पाऊस होता आमच्या इकडं. तर काही भागात भरपूर असा मुसळधार, म्हणजे मातीच नाही राहिली काही. जालन्याकडं भरपूर असा पाऊस झाला म्हणते. तर आवाज ओके येतोय का? आवाज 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 कोणीच नाही का? तीन. तर बोला, कोण कुठून बोलतंय आणि तुमच्याकडे किती पाऊस झालाय काय कमेंटमध्ये सांगा, गावाचं नाव वगैरे सांगा. तर आपण एकतर लाईव्ह घेत नाही, पण खूप दिवसानं लाईव्ह घेतो. तर पाहायचं आहे आपल्याला किती आपले जे चॅनलला सबस्क्रायबर आहेत आपल्या, किती जॉईन होतात काय. तर म्हणलं चला आज थोडासा टाईम आहे, तर म्हणलं विचारू काय चाललंय काय नाही. तर तुमच्याकडं पाऊस आहे का? आमच्याकडं किती आता 3-4 दिवस झाले, 3 दिवस झाले सारखा पाऊस चालू होता, पण पावसाला काय स्पीड नाही. तर कमेंट करत चला, मला कमेंटला काही कळा म्हणजे कमेंट येत नाही. कमेंट कोणतरी हाय काहीतरी कमेंट करा, व्यवस्थित कमेंट करत चला. आणि गावाचं नाव वगैरे टाका, कुठून बघतात काय, जातात आणि येतात. टॉप मेसेज कमेंट करा चला, कमेंट. अमोल जाय भाई, ओके ओके ओके. अमोल जाय भाई, आवाज येतो का रे अमोल माझा? ओके.
होय होय, okay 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 Amol, okay. मग अमोल आज काय गाडीवर गेलता काय? अमोल जाय भाई आपली झाली, एकदम क्लिअर आवाज येतोय. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला बाकीचे आपले मंडळी बोला, काय चाललंय काय नाही तुमचं सांगा कमेंटमध्ये. तर कुठे किती पाऊस झालाय काय नाही चर्चा करू. आपलं असंच चर्चा करण्यासाठीच लाईव्ह घेतली. तर म्हणलं चला आपले जे सबस्क्रायबर आहे जुने जुने सबस्क्रायबर भरपूर कमेंटमध्ये करतात लाईव्ह वगैरे सोडली तुम्ही, तर म्हणलं आज बघू आपण लाईव्ह घेऊ आणि सबस्क्रायबर वगैरे बघू जुने आपले येतात का. तर बघू आता रोज जर टाईम भेटला तर आपण थोडी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करणार आहे. तर कसं आहे बोललं वगैरे झालं सगळ्याला वाटतं आहे तर ओकेमध्ये. तर बोला, तर कोण कुठून बघतंय लाईव्ह कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का? नेटवर्क प्रॉब्लेम येऊ राहिला काय झालंय माहिती आहे का? आमची लाईव्ह संगत झाली तर ठीक आहे. तर बोला आता, आता नेटवर्क जाणार नाही, नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम येतोय. बोला बोला बोला. मग अमोल जाय भाई कसं काय पाऊस मग आपल्याला? <laughs> अमोल जाय भाई कसं काय पाऊस झालाय मग आपल्याला? अजून पाऊस पाहिजेच आहे का नाही अमोल? भीच पाऊस आणि पाऊस झाला आपल्याला. तर बोला कोण कुठून लाईव्ह बघतंय ते पण कमेंट करा. आणि पाऊस तुमच्याकडे किती झालाय ते पण कमेंटमध्ये सांगा. आम्हाला मापामापीच पाऊस आहे, बीच पाऊस आणि पाऊस आहे. आमच्या इकडे अजून शेतामधून पाणी वगैरे निघलं नाही. तर काही ठिकाणी भरपूर असा पाऊस झाला आहे. तर कमेंट करत चला, लाईव्हला पाहू नका, कमेंट करत चला. नेमकं मला समजा नेमकं कमेंट दिसत नाहीत का काय, तुम्ही कमेंट करता, काही प्रॉब्लेम आहे का काय? तर एकतर आपण भरपूर दिवसांनी लाईव्ह घेतलंय, म्हणलं चला एकतर लाईव्हमुळं आता गेलेत आपले सगळे पांगलेले आहेत सबस्क्रायबर, येत नाहीत लवकर. तर पाहू आपण प्रयत्न चालू आहे, पण आज किती लोक येतात ते तर समजून जाईल. आणि कोण कुठून लाईव्ह बघताय, सगळे आपले इथलेच आहेत का काय माहीत गावातले, तर ते पण हाय करून टाका, म्हणजे मला समजून जाईल आपल्या गावातलेच बघतात का काय. आता हे अमोल आहे भाई आमच्या गावामधले तिथं, त्यांनी सांगितलं क्लिअर आवाज वगैरे येतोय, तुम्ही पण बोला.
आणि तुम्ही नेमकी लाईव्ह कुठून बघता ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजून जाईल. गेले हाय ते पण येतात आणि जातात पळून. कोण कुठून बघतंय लाईव्ह बोला. ये जाय धर सोड करतय. 48 8 मिनिटं झाली लाईव्हला. अरे बोला रे बोला, पाहू नका रे. ढकलत चलते वर लाईव्ह दिसती की नाही काय माहित. एक जण बघतोय, त्याला म्हणा तू कमेंट कर रे बाबा कोण आहे, <laughs> मला समजून जाईल. तर जाऊ दे, आपण लाईव्ह बंद करून टाकू, कोणी येईनाच. बोला ना सगळं, कोणतं येते जाते जाते येऊन जाते लाईव्ह. एक तर मग नेमकं आपण काय सांगितलं नव्हतं कोणाला लाईव्ह घेणार आहे म्हणून, तसं मॅसेज आज अचानक घेतली. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? तीन लोक बघते पण तीन इथला एकही कमेंट करीना. अरे हाय नाही तर बाय तरी करा. <laughs> तुम्हाला जर माहिती लागत असेल, हा आता आपण विषय बदलू, तर तुम्हाला यूट्यूब विषयी माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये हाय करा. आपण थोडंसं यूट्यूब माहिती बोलू, यूट्यूब विषयी माहिती बोलू. हा तरी म्हणा, नाही तर एक जण आहे, कोण बघतंय? नमस्कार बाळासाहेब भाऊ इथे आमचे परम मित्र बाळासाहेब माळी सांगली, एक नंबर जिंदाबाद. अ बाळासाहेब भाऊ, आपणच बोलू दोघ आता, जाऊन द्या कोणी तुम्ही असल्याशिवाय बोला. तुमच्याकडे पाऊस कसं काय? चहा नाश्ता झाला का तुमचा? चहा झालाय, जेवण बाकी आहे अजून. तर म्हणलं चला थोडंसं बोलू लाईव्हला, थोडासा टाइम होता म्हणलं बोलू. तर म्हणलं आपले जुने जे मंडळी येतील बोलतील. बाळासाहेब भाऊ, पाऊस कसं काय तुमच्याकडं? तर आम्हाला पाऊस मापामापी झाला बरं का बाळासाहेब भाऊ, पण इकडं तुम्हाला सांगतो बीड, जालना, इकडं किनगाव राजा आणि ते भरपूर असा पाऊस झाला आहे माळी भाऊ. तुमच्याकडे पाऊस आहे का? हो भरपूर पाऊस आहे. हा का? आज नव्हता बरं का आमच्याकडे माळी भाऊ, पाऊस आमच्याकडे नाही आहे.
आज पाऊस नव्हता. अयो, 25 तारखेपर्यंत. बाबा, आमच्याकडे आजच उघडले पण झालंय. बुरबुर येत होती माळी भाऊ. माळी भाऊ, तब्येत पाणी कसं काय मग? परमेश्वरनं तुमच्याकडे चांगलं बघितलं आहे, तुमचा आशीर्वाद आहे, तुम्ही बघतात आमच्याकडे. <laughs> होय माळी भाऊ, तुम्ही बघतात त्याच्यामुळं चाललंय सगळं. मापामापी पाऊस आहे, पण अजून पाहिजे माझे आपलं माळी भाऊ. पाऊस कसं आहे, विहिरीला वगैरे पाणी उतारलं नाही अजून, शेतामधून पाणी वाहिलं नाही. तुमच्याकडे भरपूर पाऊस असतोय. सगळं तुडुंब झालंय, तलाव, ओढे, नाले, विहीर भरपूर. पीक कसं काय यंदा? पीक कसं काय? पीक सोयाबीन वगैरे आहे का? सोयाबीन आमच्याकडे काय नाही तसं एवढं नाही, मापामापी पाऊस आहे माळी भाऊ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माळी भाऊ, तुमच्याकडं जास्तच पाऊस असतोय हा. आमच्याकडे मापामापीच झालाय, पण एवढा नाही. तर मग बाकी काय चाललंय माळी भाऊ? होय माळी भाऊ, बाकी काय चाललंय? <laughs> का माझ्यावर, तुमच्यावर का माझ्यावर, मला काही समजेना. वारीचा परिणाम खरं सांगू का तुम्हाला दादा, तुमच्या वारीचा परिणाम आहे पांडुरंगाची कृपा. रामकृष्ण हरी. वा वा वा. आम्ही वारी केली तुमची वारी होती असं म्हणायचं आहे तुम्हाला. तर बाकीचे चर्चामध्ये या, थोडंसं बोला, कुठलीत काय आहे. अजून दोन जण आहेत माळी भाऊ सोडून, तर कमेंट करत चला. एक नंबरचा पीक आहे, कमीत कमी आपल्या 7. वा रामकृष्ण हरी, एक नंबर माळी भाऊ, एक नंबर, खरंच भारी पीक आहे. तर बोलत चला, कोण आहे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजून जाईल. थोडंसं बोला, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही.
माळी भाऊ, जेवण झालं का? माझ्या गावापासून कोकण फक्त 200 किलोमीटर आहे, त्यामुळे आमच्याकडे. हा, तुमच्याकडे भरपूर पाऊस असतोय ते तर आहे. तुम्ही सांगितलेलं आहे, आपली चर्चा झालेली आहे त्याच्या आधी, भरपूर पाऊस असतोय. आमच्याकडे कमीच राहतो माऊली भाऊ, आपलं बाळासाहेब भाऊ, पाऊस कमीच असतो आमच्याकडे. पण यंदा इकडे ते बीड भागाकडे तिकडे भरपूर झाला बरं का. वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. काय नाव काय ठेवलंय? नातवाचं नामकरण आहे. नाव काय ठेवलं माळी भाऊ नाव? तीन लोक येतात आणि निघून जातात, पण बोलत कोणीच नाही. उद्या आपल्या दुसऱ्या भावाचं नातवाचं नामकरण आहे. ओके ओके, भारी भारी. माळी भाऊ, तुमच्याकडे पाऊस उघडतो नाही मग कधी? आमच्याकडे उघडला राव पाऊस आज, म्हणजे आला नाही तसं भरपूर आलती. काही ठिकाणी भरपूर पाऊस झाला माळी भाऊ बरं का. तुफान लय नुकसान झालं बरं का. काही शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं. म्हणजे जमिनीत हे का मातीच राहिली नाही, मातीही राहिली नाही माळी भाऊ, तुम्हाला सांगतो. असे सगळे सोयाबीन डायरेक्ट फसते, म्हणजे सगळे फिनिश, सगळे असे झोपलेत माल. तर ठीक आहे, चला आपण लाईव्ह बंद करू. कोण आहे ते बोला थोडंसं, आपल्याला लाईव्ह बंद करून टाकायचं. काय कोण आलं नाही, उद्या घेऊन बघू. उद्या जर आहो दादा सांगितलं ना वारीचा परिणाम. अहो आहे ना, बरोबर आहे ना, वारीचाच आहे, आशीर्वाद आहे आपल्याला. बरोबर आहे, बरोबर आहे माळी भाऊ तुमचं, वारीचा परिणाम आहे. कृष्णा कृष्णा कृष्णा, अरे वा, नाव तर भारी ठेवलंय कृष्णा, एकदम भारी आहे. मग बाकी काय चाललंय माळी भाऊ? जेवण वगैरे झालं का जेवण?
4 दिवस झाले पावसाने आम्ही वैतागलो. वैतागलं वैतागलं माणूस. आम्हाला 3 दिवस होता सगळं चिडचिड, जनावराला खायला वगैरे टाकायला प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तर किती पाऊसच आहे पाऊस, तुमच्या भागातला पाऊस आहे. लई चिडचिड होती माऊली भाऊ आपलं तुमच्याकडं. माळी भाऊ, तुम्हाला सांगू का, पाऊस यायचा भरपूर आणि उघडून झाला पाहिजे, म्हणजे चिडचिड होत नाही. काय जेवण? बरं बरं, चला लाईव्ह येते.